हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? दुपारचे वाजले आता 3. आता शिरा वगैरे खाल्ला, पोट भरलं, भूक लागली होती. तर म्हणलं चला, आईने इकडं गवत काढून आणले बकऱ्यांना टाकायला, गिन्नी गवत ते तुकडे करती. तर म्हणलं चला काढा आता व्हिडिओ. सकाळपासून एवढे व्हिडिओ काही काढलेच नाही मी, आज काही वेळच नाही भेटला. तर म्हणलं चला आजच्या दिवस गावचे व्हिडिओ बनवून घ्यावा आणि मग नंतर टाकीत राहायचे आपले एक दोन एक दोन जेवढे होतील तेवढे. तर चला, ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे भरपूर. हे बघा तुम्हाला दाखवते, पण पाऊस काही नाही आला. हे बघा ढगं किती आलेत बघा, ढगं भरपूर आलेत, आभाळ लय आले पण पाऊस नाही येत. हे बघा ऊन पडलंय मस्त असं. पावसाची गरज आहे पिकांना, पण आता काय पाऊस आहे ना, काय करायचं. कपडे वगैरे धुवून झालेत सगळे माझे. उद्याची तयारी आता आपली. बकऱ्या इथं घास खात्यात बांधलंय त्यांना. आणि पेरू कच्चेच आहेत, खाल्ले असते पण आता कच्चेच आहेत ना, त्याच्यामुळं आता त्याला आता वेळ आहे, टाईम आहे, जाऊ द्या. अरे देवा, ऊन पडलंय, आभाळ आलंय, पाऊस नाही येत. पिकं बघा कसे चालले सुकून. पावसाची गरज आहे पिकांना, काय करायचं. तुरीला फुलं नाही आले अजून पावसामुळं, पाऊस नाही ना त्याच्यामुळं. नंतर पाऊस असता तर भरपूर पिकं चांगले आले असते, काय करायचं. डोक्या एवढ्याला तुरी झाल्या तर अजून फुलं नाही, काय नाही, शेंगा नाही, काय नाही. आणि इथं बाजरीचं ताट आलेत बघा मस्त, एकच आलं, एवढंच आलं हे बघ, 4 कणसं आले तर एवढंच याला. आणि ही आंबाड्याची भाजी कोणाकोणाला माहिती आहे? आंबाड्याची भाजी छान लागते बरं का ही, मस्त अशी शिजून. तोडली नाही आता, पण लय छान लागते. हिरवी मिरची करायची, लय भारी लागते आंबाड्याची भाजी. हे बघा, तर कोणाकोणाला आवडती, कोणाला माहिती आहे नक्की सांगा कमेंटमध्ये आंबाड्याची भाजी कशी लागते ती. घराच्या पाठीमागे इकडे येऊन उभी राहिले सावलीला, ऊन लागतं इकडे जास्त. तिकडं ऊस आहे त्या साईडला, पाटाचं पाणी येत असते इकडून, असा पाट गेलेला इकडं. कसं वाटतंय वातावरण दुपारचं? शांत, गावाकडे शांत वातावरण असतंय. मुंबईला नुसतं आवाज गाड्यांचा, बापरे. गावाकडं असं आहे तसं कोणी राहत नाही इकडं, असं शांत वातावरण, कोणी एक नाही दोन नाही काय नाही, निवांत घर आहे आपलं इकडं आईवडिलांचं मस्तपैकी. 2-3 घरं आहे शेजारी इकडं, थोडे लांब लांब आहेत, तिकडचं आहे जवळ. निवांत आपलं असं आहे, हाय असं आपलं दाखवतात.
आपलं साधं सुद्धा घर आहे आपल्या गावातलं, रानातलं, आईवडिलांचं. तर बघा जसं आहे तसं आपण दाखवतात. इकडं मनीमाऊ, मनीमाऊ पळाली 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 पळाली. मने मने इकडे बघ, इकडे बघ, बघा कशी पाहती. तर चला, गावचे व्हिडिओ तुम्हाला आवडते का नक्की सांगा. बघा गावचे व्हिडिओ नक्की आवडले तर. इकडे लोकांच्या बकऱ्या चारून आल्या, दुपारच्या पाणी पाजतात बकऱ्यांना, दिसतात का तुम्हाला? तर चला, नक्की सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ बघत जा, यूज आले पाहिजे चांगले. आपलं चॅनल मागं राहिले, आपल्याला तेवढा टाईम पूर्ण करायचा आहे. तर कसं वाटते व्हिडिओ सांगा नक्की, बघा. आणि जे नवीन असतील ना तर ते सबस्क्राईब करा. तर टोमे चाललाय तिकडे बघा. काय रे, कुठं चालला? हा पिल्या, कुठं चालला तिकडं? हा बस तिकडं, तिकडंच थांब. बघा इथं आला, जा तिकडे लांबच जाऊन सावलीला जा. तर बघा असं आहे, असं आहे, आपण दाखवतो आपलं सगळं व्यवस्थित, आपलं गावचं परिसर, झाडं झुडं सगळं असं आपलं जे आहे ते परिस्थितीमध्ये आपण दाखवायचा प्रयत्न करतोय. ऊन पडले बघा आता, डोळ्यावर चमकतंय ऊन, सावलीला आले आता. तर सांगा मग कसा वाटतं व्हिडिओ, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, सपोर्ट करा. तर चला बाय.